टायर फुटल्याने लागलेल्या आगीत वाहतूक करणाऱ्या कंटेनरमधील स्पेअर पार्ट जळून खाक झाले. अनियंत्रित झालेल्या कंटेनर रस्त्याच्या बाजूला लावत असतानाच अचानक आगीचा भडका उडाल्याने चालक वाहकांनी उड्या मारून आपले प्राण वाचवले. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली. हा अपघात नाशिक पुणे महामार्गावरील आळेफाटा बायपासवर सोमवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडला. चाकण MIDCमधील ॲटो स्पेअर पार्ट कंपनीतून पार्ट भरून NL 1 AH 1443 क्रमांकाचा कंटेनर पुणे नाशिक महामार्गाने नाशिककडे जात होता. दरम्यान आळेफाटा बायपासला अचानक या धावत्या कंटेनरचा टायर फुटला. त्यामुळे अनियंत्रित झालेल्या कंटेनर चालकाने नियंत्रण मिळवून महामार्गाच्या बाजूला कंटेनर लावण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात अचानक कंटेनरने पेट घेतल्यामुळे चालक व वाहक यांनी बाहेर उड्या मारल्या. त्यामुळे दोघेही सुखरूप बचावले. मात्र मागील बाजूच्या टायरने आगीचा भडका घेतला. वडगाव आनंद गावचे उपसरपंच ऋषिकेश गडगे, स्वप्नील देवकर, दीपक शिंदे, साहिल गडगे, शुभम गडगे यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान आग आटोक्यात येत नसल्याने जुन्नर या ठिकाणाहून अग्निशामन दलाच्या गाडीस पाचारण करण्यात आले. मात्र अग्निशामन वाहन नेहमीप्रमाणे जुन्नर येथून आळेफाटा येथे पोहोचण्यासाठी 3 तासाचा वेळ लागल्याने कंटेनरमधील लाखो रुपयांचे ॲटो स्पेअर पार्ट जळाले. आळेफाटा पोलिसांनी नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, AB news network, Alephata.
Liquid.